एकीकडे महायुतीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह हे महाराष्ट्रात येताना दिसत आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी त्यांच्या प्रचारासाठी Rahul Gandhi महाराष्ट्रात येताना दिसत आहेत, जाहीर सभा घेताना दिसत आहेत, प्रचार करताना दिसत आहेत. बुलढाण्यातील चिखलीत राहुल गांधींची जाहीर सभा असणार आहे. उमेदवार राहुल बोंद्रेंच्या प्रचारार्थ ही सभा असणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, पाहायला गेलं तर Rahul Gandhi सुद्धा आता महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी प्रचाराच्या मैदानात उतरलेले आहेत. सभा आयोजित करण्यात आली आहे बुलढाण्यात. या संदर्भात अधिकची माहिती, कशा प्रकारे तयारी करण्यात येते?
नक्कीच प्रज्ञा, ज्या पद्धतीने आपण पाहिला गेल्या लोकसभेमध्ये Congress आणि महाविकास आघाडीला ज्या पद्धतीने यश मिळालं, त्यानंतर भाजप आणि महायुतीचे जे काही संपूर्ण नेते जे आहे, केंद्रीय नेते महाराष्ट्रामध्ये लक्ष घालून आहेत आणि त्या ज्या जी चूक लोकसभेच्या वेळेस केली ती चूक विधानसभेच्या वेळेस होणार नाही अशी काळजी जी आहे भाजपकडून घेतली जाते. तर त्याच पार्श्वभूमीवर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे बडे नेते Rahul Gandhi असतील किंवा nana patole असतील किंवा इतर बडे नेते uddhav thackeray संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी लक्ष घालून आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये महायुतीच्या हातात सत्ता जाऊ द्यायची नाहीये अशा पद्धतीचा चंग जो आहे तो महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून बांधला गेलेला आहे.
जी
त्याच पार्श्वभूमीवर आज बुलढाण्याच्या चिखलीमध्ये काँग्रेसचे राहुल बोंद्रे उमेदवार त्यांच्या प्रचारार्थ Rahul Gandhi आज येत आहेत.
जी
चिखलीतील जाफरा रोड वर जो मैदान आहे त्या मैदानावर आज राहुल गांधींची तोफ जी आहे ते 11 साडेअकराच्या दरम्यान या ठिकाणी धडाडणार आहे.
जी
त्यामुळे Rahul Gandhi जे गेल्या लोकसभेमध्ये आणि या विधानसभेत देखील ज्या पद्धतीने काँग्रेसचे नेते सातत्यानं संविधान वाचवण्याकरता आपण ही निवडणूक सामोरं जातोय, त्याचबरोबर इतरही काही मुद्दे घेऊन समोर जातात, त्या पद्धतीनं राहुल गांधीच्या हाती असलेलं जे संविधानाची प्रत आहे त्यावर देखील विरोधकांकडून या ठिकाणी टीका केली गेली होती.
जी जी
या संपूर्ण प्रकरणावर Rahul Gandhi आज बुलढाण्याच्या चिखलीमध्ये नेमकं काय भाष्य करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
जी जी जी
Rahul Gandhi सोबतच काँग्रेसचे बडे नेते असतील किंवा महाविकास आघाडीचे घटक पक्षातील नेते असतील ते या सभेला प्रामुख्याने उपस्थित असतील.
जी
त्यामुळे बुलढाण्याच्या या चिखलीतील आज संपूर्ण बुलढाणेकरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष जे आहे राहुल गांधीच्या या सभेवर असणार आहे.
जी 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 धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.